मी पुण्यामध्ये एक अ, मुलीच्या अ, पालकांच्या घरी आलेलो आहे. हा त्यांचा बंगला आहे. वेल सेटल अशी त्यांची फॅमिली आहे. कुणी कोण जायचं खाली? तिकून येणार रस्ता? हं, हं. अ, त्यांच्या दोन मुली आहे. अ, लहानी मुलगी जॉब करते, एक मोठी मुलगी बी
नाही, तिचा व्यवसाय आहे स्वतःचा.
व्यवसायाचा आहे का तिचा?
डिजिटल मार्केटिंग.
डिजिटल मार्केटिंगचा व्यवसाय आहे आणि मोठी मुलगी बी कॉम शिक्षण झालेलं आहे. असे वेल सेटल मग कुटुंबातली सी ए साहेबांची मुलगी आहे. दोन्ही मुली लग्नाच्या आहे आणि हे असं त्यांचं स्टेटस आहे, राहणीमान आहे. हा त्यांचा बंगला आहे. तर त्यांना तशीच अपेक्षा आहे की आपल्या लेवलचं, योग्यतेचं स्थळ असावं. अं, दोन मुली असल्यामुळं सर्व काही मुलीचंच आहे, पण अं, सासऱ्याचं धन भेटतं म्हणून तसाही लालची मुलगा नसावा. अं, अपेक्षा त्यांची एकच आहे की अं, शहरात राहणारं वेल सेटल वे अं, उच्च शिक्षित कुटुंबातील मुलं पाहिजे. दोन्ही मुलीसाठी ते वर शोधत आहे. अं, लहानीचं काय जन्मतारीख?
सात बारा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
लहानीचा जन्म अठ्ठ्याण्णवचा आहे, मोठीचा जन्म शहाण्णवचा आहे.
शहाण्णव.
अं, मोठ्या मुलीचा अं, मिस्टर करोनात वारल्यामुळं एक वर्षातच क एक दोन वर्षातच लग्न झाल्यानंतर मिस्टर वारले. तिला एक मुलगा आहे. असा मुलाचा स्वीकार करणारा, समजदार, निर्व्यसनी, वेल सेटल मुलगा मोठीसाठी पाहिजे. आणि लहानीसाठी काय पाहिजे?
बिझनेस.
बिझनेसमॅन पाहिजे आणि पुण्यामध्ये बिझनेसमॅन मुलगा पाहिजे. वडील सी ए आहे. कात्रजमध्ये तीन हजार स्क्वेअर फूटचा मोठा असा बंगला आहे. आर्थिक स्थिती वेल सेटल आहे. भाऊ नाही, दोघी बहिणीच आहे. गावाकडे शेती आहे, बंगला आहे, इथं प्लाट आहे, फ्लॅट आहे, ऑफिस आहे. सर्व सुविधायुक्त असं त्यांचं स्थळ आहे. त्यांनाही त्यांच्या अनुरूपतेप्रमाणे, भलं खूप काही मोठं जरी नसेल, पण त्यांच्या अनुरूपतेप्रमाणे स्थळ पाहिजे. दोन्ही मुली दिसायला सुंदर आहे. साहजिकच त्या अनुरूपतेप्रमाणे असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. तुझी काही अपेक्षा बेटा? आता चेहरा नाही, फक्त माझा चेहरा आहे, तुझा फक्त आवाज आहे.
अ,
तुझी काय अपेक्षा आहे तू सांग.
मुलगा निर्व्यसनी पाहिजे, समजूतदार पाहिजे आणि मुलाचा स्वीकार करणारा आणि साथ देणारा.
हां. साथ देणार मग.
आणि जॉईंट फॅमिली असली तरी काही प्रॉब्लेम नाहीये, आवडेल.
जॉईंट फॅमिली पण चालते आणि समजदार आणि समजून घेणारा पाहिजे.
आणि थोडा बिझनेस बॅकग्राऊंडमधला असला तरी चालेल, स्वतःचा व्यवसाय आणि थोडं वेल सेटल्ड बॅकग्राऊंड.
बरं, तुला काही करायची इच्छा आहे का?
शहाण्णव
काही स्वतःचा बिझनेस काही असं काही?
जर पुढे जाऊन काही तसं योग आला, मिस्टरांचं इकडे काही करायची संधी मिळाली तर नक्कीच आवडेल.
आवडेल.
हो.
बरं, चालेल. तू फार समजदार आहे आणि तुला फार समजदार मुलगा भेटणार एवढी मी खात्री देतो. माझ्या हातून जमलं तर आनंदच आहे, कुठून जरी जमलं तर तुला चांगलं स्थळ भेटेल. कारण मी आता बऱ्याच ठिकाणी जातो, पण एवढ्या मोठ्या वैभवात लाडात वाढली, तुझं राहणं बोलणं इतकं साधं सिंपल आहे. ज्यावेळेस एखादा मुलगा भेटेल ना, तुझ्यापेक्षा लहान जरी असला तरी, प्रथमवर असला तरी तो म्हणेल काही बाबा मुलगी फार समजदार आहे आणि पुण्यात राहणाऱ्या अं, राहून इतकी समजदारी तुझ्या अंगी आहे. मला फार आनंद वाटला तुला भेटून. तुझं लग्न शंभर टक्के आपल्या हातून जमल, हं? आणि चांगला स्थळ देईन. ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी हा माझा संपर्क नंबर आहे, माझ्याशी संपर्क करावा. माझं अ, पुण्यामध्ये अ, बावधन येथे चेलाराम हॉस्पिटलच्या पाठीमागं डी एस के रानवारा सोसायटीमध्ये ऑफिस आहे. तिथं येऊन संपर्क करा किंवा डायरेक्ट संपर्क करा. तसंच माझं छत्रपती संभाजीनगरला पण ऑफिस आहे. मी स्वतः मुलाच्या मुलीच्या घरी जातो. घरदार फॅमिली हे याच्याकरता दाखवतो. आता यांचं घर दाखवण्यामागचा उद्देश एकच आहे की ही फॅमिली कोणत्या फॅमिलीशी मॅच होईल, यांची आर्थिक परिस्थिती कशी, कोणत्या वातावरणात या मुलीला लहानच्या मोठ्या झालेल्या आहे, वाढलेल्या आहे. मग त्या त्या वातावरणानुसार स्थळ जर मिळालं, आता ते पुढं दोघांचे विचार मॅच होतात आणि ते फॅमिलीचे विचार जुळतात. म्हणून मी घराचा व्हिडिओ घेत असतो, समोरच्याला दाखवत असतो. ज्यांना माझी सेवा योग्य वाटते त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. परत नंबर सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी.